नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज नऊ मे दोन हजार चोवीस सायंकाळचे पाच वाजले तर आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ तामाटी मार्केटला. आज गिरायकाची गर्दी जास्त दिसती आणि मालही मापात वाटतोय, तर आपण नेमकी जाणून घेऊ काय परिस्थिती आहे. शेठ नमस्कार काय परिस्थिती, आवक आणि बाजारभाव?
कशाची नमस्कार. आवक पण चांगली, बाजार पण चांगली आहे. अथर्व मालाला बाजार चांगली आहे. अथर्व विरांग.
असं असं.
बाकी बासष्ट बेचाळीसला मार्केट नाही, कारण का ते माल लोडिंगला नाही चालू राहिले.
असं असं. काय विकते?
दुपारी दीडशे ते दोनशे बासष्ट बेचाळीस. बाकी अथर्व दोनशे ते अडीचशे आणि विरांग तीनशे रुपये
आणि आणि पुढे जाऊन काय परिस्थितीचा अंदाज
पुढं आहे दहा रुपये बारा रुपये किलो.
पुढे बारा तेरा रुपये.
नाही, असं नाही विचारायचं मला, पंधरा दिवसानंतर.
एवढं नाही सांगता येणार.
टेम्परेचरमुळे नाही सांगताय
काही सांगता येणार, पुढचं गणित काही नाही.
ठीक आहे, नाव आणि कंपनीचं नाव सांगा.
हलका टोमॅटो सप्लाय संगमनेर.
आणि इथं कोणाकडे काम करता?
राजू शेठ.
राजू शेठ कोठारी.
हे आमची आडती राजू शेठ.
हा, चालेल चालेल तिथे जाऊन कटकट करते अशी तक्रार तुमच्याबद्दल शेतकऱ्यांची
आमच्याबद्दल कधी ते माल खाली करायचे पैसे रोख घ्यायचे.
आमच्या बरीतलं नाही आमच्याकडे रोख पैसे भेटत आहे. कोणाची तक्रार आजपर्यंत एक बी नाही आमच्या कंपनीची घेऊन यायची.
हा रोख पैसे.
लोक आमची बदनामी करते आमच्याकडे फुकट.
ओके संगमनेरला काम आहे का तुमचं
संगमनेरला पण
हॅलो?
ओके ठीक आहे धन्यवाद शेतकरी ते माऊली टमाटी होती
ओके ओके
हा अजून आता चालू आहे इतक्यामध्ये
काय भाव दिले कोणती व्हरायटी
बा बासष्ट बेचाळीस.
तिला काय म्हणते मागणी कमी आहे ना
हा ना मागणी कमी आहे. माल थोडा टिकत नाही ना.
मी ते शेतकऱ्याला ते सांगतो एक तर आत ठरव लावा किंवा मग ती विरांग लावायला पाहिजे हो. थोडं कमी निघत आहे पण विकायला टेन्शन आहे
मग ते एवढ्या टेम्परेचर मध्ये टिकते नाही ना त्या व्हरायट्या.
हा का बरं सांगा नाव गाव सांगा
हा बासष्ट बेचाळीस तशी दम धरून राहते. भाऊसाहेब कटाळे चांदगिरी.
ओके
ओ भाई साहब इंटरव्ह्यू दो
हे आमच्या गावचे सर्वात सर्वात मोठे
हा
हॅलो.
शेतकरी आमच्या गावचे सतीश बागुल.
त्यांची कोणती व्हरायटी आहे
त्यांची बासष्ट बेचाळीस रोजचे दोनशे जाळे पुढे ते.
विरांग लावी जा जर शंभरच आणि जा खरं आहे काय ठीक आहे चला धन्यवाद बाकी शेतकऱ्यांची प्रतिक्रिया घेऊ आपण धन्यवाद.
हा खरं बोलले पावर तुम्ही. ते दोनशे याने दोनशे जाळी आणली का मार्केट डाऊन करून टाकी. हा.
हो नमस्कार
नमस्कार काय भाव माहितले
काय दीडशे पावणे दोनशे दोनशे पर्यंत आहे बा अथर्व आहे
कोणती व्हरायटी आपली हा सर्व दोनशेच्या आत आहे.
हा ना काय बात झाली हा
व्यापारी तर सांगते दोनशे अडीचशे लाल कोळीचा चट्टा हा लाल कोळीचा चट्टा आहे ना हो?
हा ना हम्म.
हम्म. कुठली तांबटी
गेलोच
बेलू शेनीत इगतपुरी तालुका
शेनीत बिलो तुमचे व्हिडिओ डेली पाहत बरं का मी चंदन तुपे हा.
बरं बरं नाव तुपे आहे का व्हरायटी काय भाव मागत आहे?
बासष्ट बेचाळीस आहे.
दोनशेच्या आत मागत असतं ना एकशे दहा वीस डायरेक्ट बापरे व्यापाऱ्याचं म्हणणं आहे का हो बबनराव का
ए ठेव ना ए
संजू भाऊ का
ए बंद कर रे तुम्ही रेकॉर्डिंग.
अय, अय काय
नाही रे तू रेकॉर्ड रेकॉर्डिंग नको करू रे तुझ्यामुळे बाजार पडते शेतकऱ्यांची लगे वैजापुरीकडे पळून गेली.
बरं बरं थांबा
हा युट्यूबवर येऊन काय करतो युट्यूबला काय
युट्यूब बाजार नाही युट्यूबवर काय करणार आहे?
घ्या सुनील भाऊ घ्या यांची मुलाखत
अरे पण ते पैशाचा क्वालिटी दिसायला युट्यूबला येऊन काय भेटायचं
काय बाजार आहे?
मुलाखत घ्या यांची आम्ही आत्ताशी आलो
हा का?
हा काय करतो त्या ट्रेनिंगला शेतकऱ्याला दोन रुपये घडले तर रुपये घडले युट्यूबला
हो. का बरं? हं.
हे यांच्याकडे मारा थोडं, यांच्याकडे यांच्याकडे मारा जरा हा इकडे पाय ना आता
बर बर बर. काय भाव झाला याचा मला सांगा.
हे घे घे चल काय लावायचं घे
नाही सगळ्यालाच बाजू लोटून घ्या ना एक काही उभा करायचं नाही गाडी जवळ सगळ्या लोटून डायरेक्ट केली जोडून आणायची असं करायचं बघ
हा? हा हा.
किती आहे या?
या बत्तीस आहे
या काय भाव
ना दोनशे अकरा
द्यायचा मीडियम माल आहे मीडियम
मागाचा व्यापार.
हा मग मी म्हणून त्याचे अडीचशे
मागाचा व्यापारी.
एकशे तीस रुपये लावा.
हा
एकशे तीस रुपये मग तुम्हाला तिथं जाऊन काय कटकट करायची का?
कटकट होणारच नाही मला माहिती आहे ना
का बरं नाही होणार होणार ना मीडियम माल आहे.
नाही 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 तुम्ही घेतल्यावर तिला जाऊन कटकट होणारच नाही मला माहिती आहे ना हा मग मला
हा मग तुम्हाला चांगलं कस हा मग आम्ही घेतल्यावर नाही होणार हे तुम्हाला माहिती आहे ना.
मग जास्त भाव लागला का होईल मग?
माहिती आहे ना तुम्हाला माल देईल हे गाडी खाली करेल हे.
मग नाही मग जास्त भाव कशाला लावायचा तुम्हाला एक तुमचं तेच अं, चुकत आहे ना ती क्लिप आहे ना डिलीट करा बरं का.
माल जसा आहे तर ते काय बा मोंड्याचं कॅरेट नाहीये डायरेक्ट सरला कॅरेट सपीतून काढेल अजून मजबूत ते शंभर आहे.
आणि हे- या किती आहे हम्म? या दीडशे रुपये लावा एकशे तीस रुपये लावा जा पलीकडे.
रोख पेमेंट तीन कटिंग कुटिंग काहीच नाही रोख पेमेंट.
हा
लोकच आहे ना.
जायचं हा?